नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असेल आणि आपली होत असलेली कामंही बिघडू लागत असतील तर अशा घरातील लोकही खूप आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थिती हळूहळू ढासळू लागते. परंतु एक छोटासा कापूर घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकण्याचं काम करू शकतो. पूजेमध्ये कापूर वापरणं आवश्यक मानलं जातं. याशिवाय देखील कापराने अजून बरंच काही होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय अजिबात पुढे जाऊ नका, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. कापूर जाळल्यानं घरातील वातावरण सुगंधी तर राहतच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्यानं घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापरामध्ये काही औषधी गुणधर्म तर आहेतच, याशिवाय ज्योतिषीय उपायांमध्ये देखील कापराचा भरपूर वापर केला जातो. कापराच्या वापरानं ग्रह आणि वास्तुदोष देखील दूर होतात. कापराचे काही उपाय केल्यानं धन आणि धनाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात. तर मग चला जाणून घेऊयात कापराच्या या खास उपायांबद्दल. जर तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापराशी संबंधित काही उपाय हे अवश्य करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरामध्ये कापूर नक्की जाळा. घरामध्ये दोन्ही वेळेस कापूर आरती केल्यानं घरातील वातावरण हे शुद्ध राहतं. इतकंच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातात. कापूर जाळल्यानं घरामध्ये सुख आणि शांती राहते. कापराने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी मात्र लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर हे पूर्णपणे स्वच्छ करा. घराबाहेरील कचरा डस्टबिनमध्ये टाका. त्यानंतरच घरी कापूर आरती करा, म्हणजे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरेल. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील कापराचा वापर केला जातो. यासाठी तुम्ही एका भांड्यामध्ये कापराचे काही तुकडे घेऊन वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापराचे नवीन तुकडे ठेवा. असं तुम्ही सतत काही दिवस करा. कापराशी संबंधित हे वास्तुदोष दूर करण्याचे उपाय आहेत. जर जन्मकुंडलीमध्ये पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील असेल तर तोही कापराच्या मदतीनं दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळी, संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये 3 वेळा कापूर जाळा. कापराशी संबंधित हे उपाय केल्यानं राहू केतूच्या दोषांपासून देखील मुक्ती मिळते. कामामध्ये जर वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापराशी संबंधित उपाय करावा. यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका आणि या पाण्यानं तुम्ही आंघोळ करा. असं केल्यानं तुमचा शनिदोष दूर होतो. कापराच्या या उपायानं मार्गामध्ये येणारे अडथळे दूर होतात, तसेच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव देखील घरामध्ये होतो.
जर तुम्हाला झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर झोपताना उशीखाली कापूर घेऊन झोपा. यामुळे तुम्हाला झोप चांगली लागते आणि तुमच्या बेडरूममधून नकारात्मक शक्ती ही बाहेर निघून जाते. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीने जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असेल, तुम्हाला जर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर कापराचे हे काही प्रभावी उपाय आपण नक्कीच करून पाहावेत. याचा आपणाला नक्कीच फायदा होईल. तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जर आवडला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.